चला नमस्कार. पोलीस पाटील भरतीची जाहिरात आलेली आहे. बीड जिल्ह्याची जाहिरात आहे. छत्रपती संभाजीनगरची जाहिरात लवकरच येणार आहे. बीड जिल्ह्याची जाहिरात आहे. पोलीस पाटील भरती आलेली आहे. पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, त्याची वयोमर्यादा काय, सगळी माहिती पाहणार आहोत. जालना जिल्ह्याची पोलीस पाटील निघली होती तेव्हाच आपले बॅच घेतलेले आहे. त्या बॅचमध्ये 350 प्लस पोलीस पाटील झालेले आहे. तुम्हाला सुद्धा बीडमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपली बॅच जॉईन करा. ठीक आहे, बघूया पोलीस पाटीलमध्ये बीड जिल्ह्यामध्ये कुठं कुठं जागा आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन आहेत, सबस्क्राईब करा. पोलीस पाटीलला पगार गावात राहून 15,000 पगार आहे. विषय सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि मुलाखत असं मिळून त्या ठिकाणी लेखी परीक्षा 80ची आहे, मुलाखत 20 मार्काचं, 100 मार्काचं सिलेक्शन आहे. फीस 990 रुपये आहे. हा नंबर तुम्हाला इकडे दिलेला आहे 9552629563 या नंबरला हाय करा. तुम्हाला पोलीस पाटील भरतीची आपली श्री अकॅडमीची लिंक पाठवली जाईल किंवा प्ले स्टोअरला जा, असं मराठी श्री अकॅडमी टाका, हा लोगो दिसेल, ॲप डाउनलोड करून घ्या, रजिस्ट्रेशन करा. त्याच्यात पेड कोर्सेसमध्ये पोलीस पाटील भरतीची बॅच आहे ती जॉईन करून घ्या. आता बघूया या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सुरुवातीला आपण तुमची पात्रता बघूया. तर पात्रता 10वी पास कोणीही, आता ज्याच्या तुमच्या गावानुसार जागा असतात, गावामध्ये तुमच्या कुठल्या कास्टला जागा सुटलेल्या आहेत त्याच्यानुसार हे आरक्षण असतं. पात्रता बघा, फक्त 10वी पासवर ही भरती आहे. 10वी पासवर भरती. वय किती आहे तर वय वर्ष तुमचं कमीत कमी 25 वर्षे आणि जास्तीत जास्त 45 वर्षे त्याच्या मधात वय पाहिजे. म्हणजे कमीत कमी तुमचं 25 वर्ष पूर्ण पाहिजे आणि 45च्या आतमध्ये पाहिजे, ते फॉर्म भरू शकतात. त्यापेक्षा महत्त्वाची अट आहे की तुम्ही त्या गावचे रहिवासी असणं गरजेचं आहे. गावचे रहिवासी असेल तरच तुम्हाला फॉर्म भरणं येतं, अन्यथा तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. मागचे व्हिडिओ बघा, आपण जालना जिल्ह्याचे घेतले ते सुद्धा सगळे डिटेलमध्ये बघून घ्या. बॅच लवकर जॉईन करून घ्या, कारण जाहिरात आली की तुम्हाला 15-20 दिवसात तुमची एक्झाम होते, त्यामुळे तुम्हाला पूर्ण वेळ मिळत नाहीये. जालना जिल्ह्याची जी काय आपण भरती घेतलेली आहे त्यात साधारणतः 350, 357 प्लस स्टुडंट आपले पोलीस पाटील झालेले आहे. ठीक आहे, चला फीस 990 आहे. हा नंबर दिलेला आहे, नंबरला तुम्ही संपर्क करा. आता या ठिकाणी तुमचा अभ्यासक्रम हा डिटेल, आता तुम्हाला 80 प्रश्न हे लेखीचे विचारले जातात. त्या 80 प्रश्नामध्ये काय असतं तर ते पण डिटेलमध्ये आपण बॅचमध्ये सगळं घेतलेलं आहे. पण ढोबळमानाने विचारलं तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जातं, गणित बुद्धिमत्ता म्हणजे सामान्य ज्ञान, GK, ठीक आहे, संपूर्ण चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता मिळून टोटल तुम्हाला प्रश्न एक 80 प्रश्न विचारले जातात 80 मार्कासाठी. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं म्हणजे 45% तुम्हाला 80 पैकी गुण पडले पाहिजे. 45% 80 पैकी म्हणजे किती, तर तुम्हाला 36 गुण पडले पाहिजे. 80 पैकी 36 गुण पडले तर तुमचं त्या ठिकाणी मुलाखतसाठी निवड होते आणि मुलाखतला 20 मार्काची तुमची मुलाखत आहे. 80 मार्क ते आणि मुलाखतचे 20 मार्क असे 100 मार्क मिळून तुमचं सिलेक्शन होऊन जातं. त्यामुळे पोलीस पाटील तुम्हाला बीडमध्ये व्हायचं असेल तर आपले बॅच आजच जॉईन करून घ्या. आता जी काय तुम्हाला दाखवणार आहे जाहिरात हा नंबर बघा, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवायचे पोलीस पाटील भरती म्हणून. नंबर सेव्ह करून ठेवा, 9552629563 हा नंबर आहे. गोविंद नवल सर नावाने सेव्ह करून ठेवा. ठीक आहे, आता जी कुठली जाहिरात आहे त्या जाहिराती आपण डायरेक्ट घेऊया. ओके, चला जाहिरात दाखवतो तुम्हाला मी. अगोदर सुद्धा बीडची आपण माजलगाव, धारूर आणि वडवणीची घेतलेली आहे. आता इथं परळी वैजनाथची ही जाहिरात आहे. ठीक आहे, परळीमध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय परळी वैजनाथ ही जाहिरात आहे. हा तुमचा टाइम टेबल आहे. आता परळीचं कास्ट बाय तुमच्या गावात जागा जाहीर झालेल्या आहेत, काहीच्या राहिल्या तालुक्याच्या, ते आपण घेणार आहे. आता परळीमध्ये जर पाहिलं असेल तुम्ही इकडे बघा डिटेलमध्ये, सुरुवातीचं काय होतं तुमचं जाहीर प्रसिद्ध करणे, त्याची नोटीस आणि गावनी आरक्षण निश्चित करण्याचा कार्यक्रम होता 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2025 पर्यंत. त्याच्यानंतर आरक्षण जे गावात होतं, काहीचं आरक्षण एखाद्या गावामध्ये जास्त लोकसंख्या कुठल्या कास्टची असेल आणि दुसऱ्या कास्टला आरक्षण भेटलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काही तक्रार असेल तर तक्रारीसाठी वेळ दिला होता त्यांनी 22 डिसेंबर ते 26 डिसेंबर पर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर प्राप्त जे काही त्यांना तक्रारी मिळाल्या त्या तक्रारीनुसार गावनिहाय अंतिम आरक्षण जाहीर केलं जाणार होतं 30 डिसेंबर 2025 पर्यंत. परंतु इथलं झालेलं आहे ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की कोणत्या गावानुसार कुठल्या कास्टला जागा सुटलेल्या आहेत. ठीक आहे, आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर डिटेलमध्ये 19 तारखेला हे पूर्ण डिटेल आलेलं आहे. आता रिक्त पोलीस पाटील पदाकरता खालीलप्रमाणे गाव प्रस्तावित आहेत. कोणकोणत्या गावामध्ये पोलीस पाटीलच्या जागा रिक्त आहेत तिथल्याच उमेदवार असेल त्या गावचा तरच तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरता येणार आहे. बघा तुम्हाला गाव सांगतो, इथं लक्षात ठेवा, टोटल गाव दिलेत. वाघाळा नावाचं गाव आहे, इथं थोडंसं त्याला मोठं करतो, तुम्हाला दिसेल सगळ्यांना. ओके, चलो इकडे बघा, एक नंबर वाघाळा नावाचं गाव आहे, त्याच्यानंतर माळ हिवरा नावाचं गाव आहे, परचुंडी नावाचं गाव आहे, वडखेल गाव आहे, मांडेखेल आहे, गोपाळपूर आहे, तडोली आहे, नाथरा आहे, टाकळी देशमुख आहे आणि तळेगाव, हे 10 झाले. त्यानंतर पुढचे जर पाहिलं असेल 10 खाली घेऊ एक मिनिट. हा चला एक सेकंड, असं दिलं आणि थोडंसं हा उलट दिले असं 10. ओके, 11 नंतर डाबी नावाचं गाव आहे, डाबी तांडा आहे, टोकवाडी आहे, ब्रह्मवाडी आहे, संगम आहे, वाघबेट आहे, लोणारवाडी आहे, बेलंबा आहे, दाऊदपूर आहे, कोठळी आहे, कोठळी तांडा आहे आणि जिरेवाडी, हे झाले 22. ठीक आहे, त्यानंतर बघा इकडे 23 हो, काय इंदपवाडी आहे, नागापूर आहे, बहादूरवाडी आहे, लिंबोटा आहे, कनेरवाडी आहे, भोपळा नावाचं गाव आहे, शिलू प दिलेलं आहे, लोणी गाव आहे, दगडवाडी आहे आणि मलकापूर गाव आहे. ठीक आहे, 32 पर्यंत झाले. पुन्हा खाली येऊया इकडं 33 वसंतनगर आहे, वैजवाडी आहे, धारावती आहे, दांडा दिला आहे, मरळवाडी दिलेला आहे, मांडवा दिलाय, मिरवड दिले, कासारवाडी दिले, नंदगंज दिले, सारडगाव दिलेला आहे. त्यानंतर इथं खोडवा साबरगाव आहे, हळम आणि हेळंब असे दोन गाव आहे. त्यानंतर इकडे जर आलं तर बघा ते 45 दैठणा घाट आहे, धर्मापुरी दिले, गुट्टेवाडी दिलेला आहे, भोजनवाडी दिलेला आहे, लाडझरी दिले, आनंदवाडी दिले, नागझरा दिले, नागदरा, दोंडवाडी आहे, मैदवाडी आहे आणि लेंडेवाडी दिले. इंदिरानगर आहे, चांदापूर आहे, नंदा गोळे, करेवाडी आहे, मोहा आहे, वंजारवाडी आहे, बोधेगाव आहे, कावळ्यांची वाडी आहे, वाका आहे, मलनाथपूर आहे, भिलेगाव आहे आणि खामगाव. हे 66 पर्यंत झाले. त्याच्यानंतर 67 इकडे दिले परत कानडी नावाचं गाव दिलेलं आहे, जयगाव दिलेलं आहे, औरंगपूर दिलेलं आहे, तपोवन दिलंय, पाडोळी दिलंय, पिंपळगाव गाडे दिलेलं आहे, सबदरा बाद दिलंय, कौडगाव साबळा दिलंय, कोडगाव घोडा आहे, आचार्य टाकळी म्हणून दिलेला आहे, कोडगाव हुडा आहे, परत श्रीकृष्ण नगर दिलंय, श्रीरामनगर, बोरखेडे. हे जे तुम्हाला गाव वाचून दाखवतो त्या गावच्या पोलीस पाटील भरती होणार आहेत, त्यांचं आरक्षण सुद्धा जाहीर होणार. यांची निघली बोरखेडा, तेलसमुख, ममदापूर, जळगव्हाणे, पिंपरी आहे, हिवरा गो दिलेला आहे, कासारवाडी, त्याला रामेवाडी दिले ऑब्लिकमध्ये, पोहनेर आहे आणि डिग्रस. त्याच्यानंतर इकडे जर आलो आपण वरती, ठीक आहे, एकदम वर येऊया, एक नंबरला, ओके ठीक आहे. गोवर्धन हिवरा आहे, गोवर्धन ही दिले, खारीतांडा आहे, हसनाबाद दिले, नागपिंपरी दिले, दैनापूर दिले, सोनहिवरा दिलेला आहे, गडदेवाडी दिले, सर्फ राजपूर दिले, वानटाकळी तांडा दिलेला आहे आणि वानटाकळी दिलेला आहे. थोडंसं खाली आलं तर असलांबा हे गाव दिले. म्हणजे टोटल 99 ठिकाणी हे तुमचे जेवढे गावाचे नाव घेतलेले आहेत या सगळ्या गावामध्ये काय झाले, पोलीस पाटील भरतीची भरती जाहीर झालेली आहे. तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, परंतु त्या गावामध्ये आरक्षणनुसार फॉर्म भरता येतं. ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे की कुठल्या गावात कोणासाठी जागा सुटलेल्या आहेत. ठीक आहे, आता इथं बघा, माननीय जिल्हाधिकारी बीड यांना माहितीस्तव सविनय सादर, अपर जिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना माहिती सविनय सादर, जिल्हा माहिती अधिकारी जिल्हाधिकारी बीड आपले स्तरावर सदर जाहीर नोटीस स्थानिक वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात यावी असं त्यांनी दिलेलं आहे. हरकत नाहीये. तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं जर असेल तर लक्षात ठेवा, दोन स्टेप आहेत पोलीस पाटील होण्यासाठी. महत्वाच्या दोन स्टेप कुठल्या आहेत तर बघा, हे गावाची यादी सुद्धा तुमची आहे, बघून घ्या सगळी. टोटल एक 99 गावं दिलेली आहेत. हा आपला नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. जर तुम्हाला पोलीस पाटील भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर 95 52 62 95 63 हा नंबर आहे. ठीक आहे, व्हॉट्सअपला सेव्ह करून ठेवा, हाय पाठवा. पोलीस पाटील भरती म्हणून आपली बॅच आहे ती बॅच जॉईन करा. याच्यामध्ये 80 प्रश्न तुम्हाला विचारले जातात, हे असतात तुमचे लेखीचे. त्याच्यानंतर तुम्हाला 20 प्रश्न विचारले जातात, हे असतात तुमचे तोंडीचे. मग हे 80 आणि हे 20 मिळून तुमचं फायनल सिलेक्शन होतं. परंतु या 80 प्रश्नापैकी 80 मार्कापैकी तुम्हाला 45% गुण पडायला पाहिजेत. जालन्याच्या काही ठिकाणी 45% गुण पडलेलेच नाहीत, म्हणून काही गावच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. 45% म्हणजे तुम्हाला 80 पैकी 36 गुण पडले पाहिजे. किती? 36 गुण. 80 पैकी 45% म्हणजे किती? तर 36 गुण तुम्हाला त्या ठिकाणी पडले पाहिजे. तेवढे जरी तुम्हाला गुण नाही पडले तर तुमची ती गावची जागा रिक्त राहते. त्याच्यामुळे बॅच जॉईन करा. हे जेवढे मार्क पडले तेवढे आणि मुलाखतचे जेवढे पडले तेवढे, त्याच्यातून तुमचं फायनल सिलेक्शन होतं. अनेक गावामध्ये तुम्ही पात्रताच निर्माण होत नाहीयेत, म्हणजे एखाद्या महिलांना जागा सुटली असेल, ज्या कास्टच्या असेल त्या, तर त्या महिलांना एवढी मार्क सुद्धा पडत नाही 45%, त्याच्यामुळे त्या गावाची जागा रिक्त राहतात. तुम्ही एवढे गाव वाचवून दाखले, बीडमध्ये असाल, तुमच्या गावात पोलीस पाटील रिक्त जागा असेल तर लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करून घ्या. ठीक आहे, चलो थांबतोय. आता बाकीचे जे काय जागा निघले राहिलेले आहेत तुमच्या गावनी आरक्षण आलं त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत, काळजी करू नका, सगळी डिटेल माहिती देतोय. आणि या अगोदर आपण जालना जिल्ह्याची पोलीस पाटील घेतलेली आहे, तर ते सुद्धा मागचे व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आता फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे काय ते सगळं मी सांगणार आहे, काळजी करू नका. नवीन असताना व्हिडिओ चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. ओके, चलो थांबतो. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्यांनी जॉईन करून घ्या.